श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण एनर्जी माझ्याशी कनेक्ट आहे आणि तुम्ही पॉझिटिव्हच विचार करत असणार आहे की जेणेकरून तुम्ही माझ्याकडूनही तुम्हाला पॉझिटिव्ह काहीतरी मिळत असेल. श्री स्वामी समर्थ अवधूत क्षेत्र श्री गुरुदेव दत्त. आज आहे पाच तारीख. पाच तारखेला आपण ज्या राशीचे रिडिंग करणार आहे ती रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी आजचा दिवस कसा जाणार आहे हे आपण बघणार आहोत. जर तुमच्या तुमची रास मिथुन नसेल, कुणाची दुसऱ्याची असेल तर त्यांनासुद्धा सेंड करा, जेणेकरून त्यांच्या आज दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीसाठी येणारा आजचा दिवस जो आहे पाच तारखेचा जो दिवस आहे तो कसा जाईल? अच्छा ठीक आहे, ओके ओके ठीक आहे. आजच्या दिवसात जर तुम्हाला बघायला गेले तर कर्मावरती तुमचं म्हणजे कसं असतं, आज कर्म चांगलं करायचं आहे तुम्हाला, नको त्या गोष्टी तुम्हाला जास्त कुठेही तुम्हाला असं करायचं नाही आहे की वाईट कर्म करायचं नाही आहे दिवसभरात. जितका चांगलं कर्म करता येईल तितकं करायचं आहे, त्याचा हिशोब होणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला काहीतरी ॲक्शन किंवा आयुष्यात जे काम अपुरं राहिलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला त्याचं मोजमाप तेव्हा होणार आहे आणि त्याचा परतफेड तुम्हाला त्याची मिळणार आहे. त्यामुळे आज दिवसभरात होता होईल तेवढं शुभ कार्य किंवा चांगल्या काही गोष्टी असतील, दुसऱ्यांना मदत करणे, मुक्या जनावरांना, मुक्या प्राण्यांना, मुक्या पक्ष्यांना खायला घालणे, त्यांची त्यांना त्यांची माया करणे, अशा काही गोष्टी असतात त्यासुद्धा तुम्ही करू शकता. अजून असं असं सुद्धा आहे की जिथं तुम्हाला कोणी वाटत आहे की इथं आपली गरज आहे ना, आपण इथं केली पाहिजे मदत, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही आज मदत करू शकता. पण शरीराला पेनफुल राहणार आहे, तुम्ही थकवा, मानसिक त्रास, थकवा अशा गोष्टी ज्या आहेत त्या दिवसभरात तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहे किंवा ते तुमच्या आयुष्यामध्ये होताना दिसत आहे, जेणेकरून शरीराला त्रास होणार आहे. फ्रेश असं मूड तुमचा राहणार नाही आहे दिवसभरती, पण ॲक्शन काहीतरी गोष्टीची घेताना दिसत आहे. लव रिलेशनसाठी ॲक्शन घेताना दिसत आहे तुम्ही आज दिवसभरामध्ये. काहीतरी असा विषय असू शकतो की तुम्ही त्याच्याकडे ॲक्शन घेताना दिसत आहे. आजचा नंबर जो लकी आहे तुमच्यासाठी तो एक आहे आणि दहा नंबर जो आहे दहा नंबर जो आहे तो तुम्हाला अशुभ आहे. ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आज दिवसभरासाठी. दुसरं असं म्हणजे फॅमिलीसाठी, कुटुंबासाठी आजचा दिवस छान आहे. थोडीशी कुरबुर राहील किंवा मतभेद राहतील किंवा थोडासा त्रास होत राहील, पण आजचा दिवस तुमच्यासाठी छान आहे. जास्त इतकं म्हणजे सकाळपासून जरी बोललं, फक्त कर्म, आज दिवसभरात कर्म चांगलं करायचं आहे, त्याचा कुठेतरी हिशोब होणार आहे आणि तुम्हाला त्याची परतफेडसुद्धा मिळणार आहे. हे मला जास्त सांगावंसं वाटतंय तुम्हाला, तेच महत्त्वाचं आहे आजच्या दिवसभरामध्ये. आई जाण्याच्या नावानं चांगलं, अंबाबाईच्या नावानं चांगलं, चांगलं, श्री स्वामी समर्थ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा बारा तेरा.
एक दोन तीन, बघा तीन नंबरचा मिथुन रास आहे आणि तुमची पण मिथुन रास आहे आणि कवड्यांचं तीन नंबर सुद्धा लकी आहे. तीन नंबर सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तीन नंबरचा तुम्हाला आज दिवसभरात फायदा होत राहणार आहे. दिसतं आहे की थर्ड पार्टी सिच्युएशन सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये अचानकपणे असेल किंवा त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये त्रास होऊ शकेल. अशा पण काही गोष्टी घडू शकतील जेणेकरून तुम्हाला त्यातून काहीतरी काहीतरी निगेटिव्ह ऊर्जा येऊ शकेल, असं काही थोडंसं आहे, नॉर्मल आहे, जास्त काही असं टेन्शनचं नाही आहे. फक्त थोडंसं कुठंतरी मन असं चंचल होताना दिसतंय, जेणेकरून थर्ड पार्टीमुळे आपल्यात काहीतरी वेगळं होतंय का, अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये येताना दिसत आहेत. पण तसं काही नाही आहे. ऑलरेडी तुमचं म्हणजे ॲक्शन काहीतरी गोष्टीचे आहे. तुमच्या स्वतःच्या करिअरच्या बाबतीत तुम्ही स्वतःबद्दल विचार करताना दिसत आहे. थर्ड पार्टी किंवा तुमचे पार्टनर जरी असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करणार नाही आहे. स्वतःचं करिअर सेटल कसं होईल आणि माझ्या हातून चांगलं कर्म कसं होईल, हे हा अभ्यास तुम्हाला दिवसभरात करायचा आहे की जेणेकरून माझ्याकडून मा कुणाचं मन दुखवलं नाही पाहिजे. श्री स्वामी समर्थ. येस, इथं पण तेच आहे, शंकर पार्वतीचं कार्ड आहे. दिव्य श्री अंतरिक्त आवाज, आत्म्याचा आवाज तुम्हाला ऐकायचा आहे. आत्मा जे सांगत आहे स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतः स्वतःसाठी वेळ घ्यायचा आहे. स्वतःला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे. दुसऱ्यासाठी टेन्शन घेऊन दुसऱ्याला दुसऱ्यासाठी त्रास आपल्या स्वतःला करून काहीच करायचं नाही आहे. अचानकपणे देवाची लीला, म्हणजे मी मगाशी सांगितलं कर्म चांगल्याच दिवसभरात करा, याचा हिशोब तुम्हाला नक्की मिळेल. तसंच इथं दिलेलं आहे देव देवाची लीला, शंकर पार्वती अंतर आत्मा जे आहे ते तुमचं जागृत होण्याची किंवा आज काहीतरी शुभ कार्य करण्याची किंवा एखाद्याला मदत करण्याची, ह्यातून तुम्हाला काहीतरी पुण्य लाभताना दिसत आहे. हे दिवसभरात तुम्ही आज करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंज होईल. हे पुण्य कुठंतरी पुढे जाऊन मोजलं जातं, जेणेकरून आपल्याला काहीतरी मोक्ष मिळतो कुठंतरी. प्रत्येक गोष्टीचा चांगले आणि वाईट ह्या सगळ्याचा हिशोब आपला परमेश्वराने ठेवलेला असतो आणि आज चांगलं कार्य तुम्ही करावं जेणेकरून तुम्हाला कुठंतरी याचाही फायदा होईल, हे सांगण्याचा माझा छोटासा हेतू आहे. श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली हे वाटली हे सांगायला मला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.